आपण कसं नव्या नवरीला मस्त नवीन साडी, नवीन सगळं नवीन नवीन करतो, तसंच तुळशी मातेला पण आपल्याला नवीनच साडी घालायची आहे. तर चला आता मी बाकीची तयारी करून घेते. तुम्ही पण आमच्यासोबत आमच्या घरचं लग्न सोहळा एन्जॉय करा. हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. ऋतू पूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जावो. तर ऑफिसवरून आली, आता ऑफिसही चालू झालंय, दोन दिवस झाले. तर ऑफिस चालू झाले म्हणजे ऑफिस चालून भरपूर दिवस झाले होते, पण मग मी परवापासून जायला लागली आणि आता घरी आली आहे, फ्रेश झाली. आणि आज आपल्याला तुळशीचं लग्न करायचं आहे, कारण एकादशीपासून पुढचे पाच दिवस पौर्णिमेपर्यंत तुळशीचं लग्न करतात. तर प्रत्येक ठिकाणी परंपरा असेल, म्हणजे काही गावांमध्ये असेल, काहींमध्ये नसेल, म्हणजे खूप जण करतही असतील तुळशीचं लग्न आपापल्या घरासमोर. तर असं म्हणतात की तुळशीचं लग्न केलं म्हणजे झाल्यानंतरच आपल्या इथे लग्नांना सुरुवात होते, म्हणजे लग्नाच्या मुहूर्तांना सुरुवात होते. तर सर्वात आधी तुळशीचं लग्न लागतं, त्यानंतर मग आपल्या इकडे ज्या कोणाचं लग्न ठरलेलं असेल त्यांच्या लग्नाची तारीख निघते. तर चला आज आमच्या घरी पण तुळशीचं लग्न आहे, तुम्ही सर्वांनी नक्की आमच्या घरी तुळशीच्या लग्नाला आपल्या व्हिडिओ मार्फत. तर त्याचीच तयारी करायची आहे. तर चहा वगैरे घेऊन झाला, आता मी बाकीची तयारी करून घेते. तुळशीला घालायसाठी साडी वगैरे पण काढून घेते आणि मी ज्या साड्या आणल्या होत्या त्यातलीच एक साडी तुळशीला पण घालायची आहे, कारण असं म्हणतात की तुळशी दे म्हणजे तुळशी मातेला पण नवीन साडी घालायची असते, कारण आपण कसं नव्या नवरीला मस्त नवीन साडी, नवीन सगळं नवीन नवीन करतो, तसंच तुळशी मातेला पण आपल्याला नवीनच साडी घालायची आहे. तर चला आता मी बाकीची तयारी करून घेते. तुम्ही पण आमच्यासोबत आमच्या घरचं लग्न सोहळा एन्जॉय करा तुळशीचा आणि आपल्या बाळकृष्णाचा. तर चला तर चला आता आपण खाली जाऊ, कारण खाली जे मोठं तुळशी वृंदावन आहे त्याला आपल्याला साडी घालायची मस्त. तर तुम्हाला दाखवली त्या दिवशी येलो कलरची साडी माझी, तर ही साडी घालणार आहे आता तुळशीला. तर असं म्हणतात की नवीनच साडी घालायची, जसं मी तुम्हाला सांगितलं. आणि मम्मीनी त्या दिवशी म्हणजे टी व्हीतही दाखवते आता बऱ्याचदा की एक तर लाल, हिरवी किंवा पिवळी अशा तीन साड्यांपैकी एक साडी घालायची, तर म्हणजे ते चांगलं असतं. त्यामुळं मग पिवळी नवीन साडी होती, म्हटलं चला आता हीच नवीन साडी आपण पहिले तुळशी मातेला घालू, नंतर मग मी कधीतरी ज्यावेळेस मला घालायची असेल त्यावेळेस मी घालेल मग. आणि चांगलं असतं तुळशी मातेला घातलेली साडी आपण घातलेलं पण चांगलं असतं. त्यामुळं मग आता चला मस्त आपण तयारी करू. तर चला.
तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की आमच्या इथे एकादशीपासनं तर पौर्णिमेपर्यंत म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत तुळशीचं लग्न लावत असतात.
तर आज आमच्याही घरी होतं तुळशीचं लग्न, तर त्यासाठी मी खाली आली आणि आमच्या इथे खाली तुळ मोठे तुळशी वृंदावन आहे. तर सकाळी मम्मीने ते धुतलं होतं, पण मग थोडंसं मीही त्याला ओल्या कपड्याने पुसून घेतलं, कारण आता त्याला साडी घालायची होती आपल्याला, त्यामुळं मग स्वच्छ कपड्याने पुसून घेतलं. त्यानंतर जी मी पिवळ्या कलरची साडी घेतलेली होती तर मी ती साडी आता तुळशी मातेला घालतीये. तर तुम्ही बघताय म्हणजे मी एकटीच होती, त्यामुळं थोडासा प्रॉब्लेम येत होता घालायला. तर एकाच हाताने म्हणजे दो एका हातात पकडायची, एका थोडीशी साडी खांद्यावर टाकून मग एका हाताने घालून अशा मी अशा प्रकारे मी साडी घालून घेतली. आणि त्यानंतर मग पदर आपण नवरीच्या डोक्यावर ओढणी किंवा पदर असतो तसंच त्याच प्रकारे तुळशी मातेच्याही डोक्यावर पदर द्यायचा होता आणि पुढच्या मिऱ्या वगैरे मग करून घेतल्या. तर पदर व्यवस्थित सेट राहण्यासाठी ना मी तुळशीच्या मागे एक छोटीशी असा प्लास्टिकचा एक खांब होता तर तो उभा केला, त्यामुळं मग पदर एकदम व्यवस्थित बसत बसला होता त्याच्यावर. आणि त्याला पिनअप वगैरे करून घेतलं, कारण पिना वगैरे लावल्यानंतर अगदी म्हणजे साडीचं लुक आलं होतं. तर तुम्ही इथे बघू शकता की माझी साडी घालून झाली होती, फक्त पदर वगैरे थोडा सेट करायचा बाकी राहिला होता, तर आता मी ते करून घेत होती. आणि त्यानंतर मग पिना वगैरे लावल्या, कारण बाहेर खूप जास्त हवा होती आणि आता थोडी थोडी थंडीही पडायला लागली आहे त्यामुळं, आणि खाली आमच्या इथे ना पूर्ण ओपन एरिया आहे त्यामुळं जास्त थंडी वाजते, तर त्यामुळं मग व्यवस्थित लावून घेतलं आणि साडी घालून झाली. त्यानंतर आता इथे दोन आपले ऊसाचे खांब असतात तर ते लावते. तर तुळशीच्या लग्नाच्या वेळेस ते लागतात, तर आपण जर म्हणतो ना की मांडव टाकतो तर त्याच त्याचप्रमाणे ते मा म्हणजे मांडव टाकल्यासारखंच असतं. तर आता रिद्धीही आली होती माझ्या जोडीला, तर रिद्धीची बडबड चालू होती आणि मीही इकडे रांगोळी काढत होती. तर रिद्धी मला विचारत होती आज काय आपल्या इथे तू साडी का घातली आहे, असे तिचे बरेच प्रश्न चालू होते. पण मग तुम्हाला माहिती की आमच्या इथे ना गाड्यांचा खूप जास्त आवाज येतो आणि त्यामुळं मग मला व्हॉईस तिचा पण बंद करायला लागला. तर आमच्या दोघींचीही बडबड मस्त चालू होती आणि अशा ह्याच्यात माझं सर्व आवरूनही झालं. तर इकडे बघताय की मी तुळशी मातेसाठी ओढणीही आणलेली होती आणि गळ्यात मंगळसूत्र घातलं, त्यानंतर बांगड्या वगैरे घालून घेतल्या, कारण सुहासिनीचे जे ले म्हणजे आपण म्हणतो ना सुहासिनीच्या ज्या वस्तू असतात त्या सर्व मी तुळशी मातेला घालून घेतल्या, म्हणजे अर्पण केल्या आणि त्यांना असं म्हणूया की त्यांचा मेकअपच केला एक प्रकारे. आणि आता बाळकृष्णाला आणि तुळशी मातेला हारही घालून घेतला. तर आता तुळशी मातेचं लग्न लावायची वेळ झाली होती, तर मम्मी ना आमच्या गल्लीत लहान लहान मुलं आहे तर त्यांना बोलवायला गेल्या होत्या. तर तुम्ही इथे बघू शकता की आपल्या पूर्ण तुळशी मातेचं लुक आपण कशी साडी वगैरे वेअर केली त्यांना. आणि मी खाली मस्त छोटीशी रांगोळीही काढलेली होती तुलसी विवाह म्हणून, तर नाव दिलेलं होतं आणि बाळकृष्णासोबत तुलसी मातेचा विवाह लावता. तर काही जण लहान मुलांच्या हातातही देतात, पण आम्ही खालीच ठेवले होते चौरंगावर. आणि आता लहान मुलंही यायला लागले होते, मम्मी त्यांना बोलवून आणलं होतं मम्मींनी.
सगळे लग्नाला आले का?
चला पटकन, कोणाचं लग्न करायचं पुढच्या वर्षी?
कोणाचं लग्न करायचंय रे पुढच्या वर्षी? तुझं लग्न करू का मग पुढच्या वर्षी? ए पडशील, मारा मार नका करू.
आणि मम्मी ते छोट्या उद्या काय गुरु नानक चतुर्थी नाही, गुरु
गुरुनायक चतुर्थी.
चतुर्थी
नानक जयंती.
चतुर्थी.
तर जसं की आपण लग्नासाठी प्रत्येकाला निमंत्रण देत असतो, त्याचप्रमाणे आपल्या तुळशीच्या लग्नासाठीही लहान लहान मुलांना गोळा केलं होतं, कारण आता मोठ्या माणसांना घरात कामं वगैरे असतात, नाही तर बाकीच्या ठिकाणी ज्या ठिकाणी मोठा तुलसी विवाह केला जातो तिथे सर्वांना लग्नासारखं आमंत्रण दिलं जातं. तर चला आता मम्मीने पूजा करून घेतली तुळशी मातेची, मीही पूजा केली, बाळकृष्णाचीही करून घेतली. त्यानंतर मग आता लग्न लावायचं होतं, तर दोन लहान मुलांच्या हातात मिस्टरांनी अंतरपाट दिला, कारण आपण लग्नात जसं नवरी आणि नवरदेवाच्या आतमध्ये अंतरपाट धरतो तर त्याचप्रमाणे दोन लहान मुलांना उभं केलं होतं आणि त्यांच्या हातात अंतरपाट दिला. आणि मम्मी इकडे लग्नासाठी लग्नात आपण अक्षदा टाकतो तर त्या अक्षदा वाटत होत्या, कारण लग्नात लागणारच होतं आता थोड्या वेळात. तर चला तुम्हीही या लग्नाला.
गणनायकम.
मिस्टरांनी फोनमध्ये मंगलाष्टका लावल्या होत्या, कारण लग्नात ज्या मंगलाष्टका म्हटल्या जातात तर त्याच मंगलाष्टका लावून इथे आपला विवाह सोहळा पार म्हणजे चालू होता. तर फोनवर मंगलाष्टका चालू होत्या आणि सर्व मुलं म म्हणजे अक्षदा टाकत होते आपल्या नवरी नवरदेवावर. तर चला खूप छान प्रकारे आपला हा सोहळा पार पडला आणि खूप छान वाटतं. आम्ही दरवर्षी व म्हणजे मी जा मम्मी तर माझ्या आधीपासनं म्हणजे ते खूप वर्षापासनं तुलसी तुलसी विवाह करतात आणि मी पण जेव्हापासनं आली तेव्हापासनं मस्त असंच तुळशीला सजवून वगैरे आम्ही तुलसी विवाह करत असतो. तर खूप छान वाटलं. आणि लग्न लागल्यानंतर आपण फटाके फोडतो, तर मिस्टरांनी पण इकडे त तुलसी विवाह झाल्यानंतर फटाके फोडले. खूप छान वाटत होतं, म्हणजे अगदी जसं आपल्या घरात लग्न असतं तसंच वाटत होतं खरोखर. तर चला आता लग्न तर झालं, आता लहान लहान मुलांना मस्त फराळाचं दिलं, कारण लग्नात जेवायला असतं. तसं तर आता आमच्या घरीही लग्न झालं होतं, त्यामुळं मग लहान लहान मुलांसाठी मस्त चिवडा आणि फराळाचं दिलं होतं. तर त्यांच्यासाठी बिस्किट वगैरे पण आणलेले होते. तर सर्व लग्न सोहळा पार पडला आमच्या घरातला. तर आम्हाला थोड्याशा वस्तूही आणायच्या होत्या. त्यानंतर मग आम्ही मॉलमध्ये आलो जवळच्या. तर आम्हाला ना म्हणजे किराण्याच्या थोड्याफार वस्तू घ्यायच्या होत्या, त्यामुळं मग मिस्टर बोलले की आधी घेऊन येऊ, त्यानंतर मग स्वयंपाक वगैरे कर. तर मग आधी आम्ही किराणा दुकाना म्हणजे मॉलमध्ये आलो किराणा घेण्यासाठी. किराणा वगैरे घेऊन झाला, त्यानंतर मग घरी गेली. घरी जाऊन स्वयंपाक वगैरे केला आणि इतकी कोणाला जास्त भूक नव्हती, फराळाचं खे खाल्लेलं होतं भर म्हणजे आम्ही, त्यामुळं मग मसाले भात आपला बघू शकता मस्त बिर्याणीसारखा बनवला होता मी, तर खूप छान लागला, तर तो केला. आणि आता आम्ही निघालो होतो बंटी मावशीच्या घरी, म्हणजे मिस्टरांच्या मावशी आहे तर त्यांच्या घरी, कारण त्यांच्याही घरी आज तुळशीचं लग्न होतं.
तर त्यांनी आम्हाला बोलवलं होतं, पण आमच्याच घरी खूप उशीर झाला, त्यामुळं मग त्यांच्या घरी जायला पण आम्हाला खूप उशीर झाला आणि आम्ही त्यांच्या घरी आलो साधारण दहा साडेदहा वाजले असतील. तर तुम्ही इथे बघू शकता की त्यांच्याही घरी मस्त तुलसी विवाह केलेला होता त्यांनी आणि त्यांनी खूप छान सजवलेलं होतं. आणि आजी पण त्यांच्याच घरी आलेल्या होत्या, कारण त्यांनाही कोणी जोडीला नव्हतं, त्यामुळं मग आजी तिथे गेलेल्या होत्या. इथे तुम्ही बघू शकता की त्यांनी आता सध्या नवीनच देव्हारा पण बनवला होता आणि मला खूप जास्त आवडलं त्यांचा देव्हारा आणि खूप छान दिसत होतं त्यांचं देवघर. तर सर्व लाईटिंग वगैरे लावल्या होत्या, तर आम्ही म्हणून मग मी त्याचंही शूट घेतलं, म्हटलं कोणाला आयडिया येईल मस्त देवघर बनवायची. तर चला, आम्हाला त्यांच्या इथे तुलसी विवाहाला यायला जमलं नाही, तर आम्ही संध्याकाळी बारा वाजता पुन्हा आरती केली. तर तुम्ही इथे बघू शकता की मी, मम्मींनी, मिस्टरांनी, आजी सर्वांनी मिळून आम्ही संध्याकाळची आरती केली. आणि त्याच रात्री संध्याकाळी बारा वाजता हरिहर भेट होती, कारण असं म्हणतात की हरिहर भेट म्हणजे विष्णू विष्णू आपल्या चार महिन्याच्या मुद्रे म्हणजे निद्रेतून जागे होतात, कारण देवशय देवशयनी आषाढी एकादशीच्या दिवशी विष्णू जो म्हणजे शयन निद्रेत जातात आणि देव उठणे एकादशी, तर त्या दिवशी विष्णू म्हणजे जागे होतात. तर महादेव त्यांच्या हातात आपला कारभार सोपवतात, आपल्या काय म्हणतात की जगाचा कारभार पुन्हा त्यांच्या हातात सोपवतात. तर त्या दिवसाला हरिहर भेट म्हणतात. तर त्या दिवशी भगवान विष्णूंना बेलपत्र चढवलं जातं आणि म भगवान शिवशंकरांना तुलसी अर्पण केली जाते. तर रात्री बारा वाजता करतात. तर आम्ही घरी आलो, बारा साडेबारा वाजले होते. तर त्याच वेळेस मग मम्मींनीही दुपारी बेल तोडून ठेवलेला होता आणि तुलसीही तोडून ठेवलेली होती. तर मग आम्ही इकडे विष्णुरूपी आपले विठ्ठल रुक्मिणी त्यांना बेल अर्पण केला आणि त्यानंतर महादेवांना तुलसी अर्पण केली. आणि असं म्हणतात की महादेवांना तुलसी अर्पण केली जात नाही, फक्त वर्षातून एकदा ज्या दिवशी हरिहर भेट असते तर त्याच दिवशी फक्त तुलसी अर्पण केली जाते महादेवांना. आणि तुम्हाला तुम्हा बघितलं असेल की ना आम्ही ज्यावेळेस घरी आलो त्यावेळेस खूप अंधार होता, कारण लाईट गेली होती, त्यामुळं मग फक्त तेवढं शूट झालं. आणि आता हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला येत आहे. तर आज होती त्रिपुरारी पौर्णिमा. तर भगवान शिवशंकरांनी त्रिपुरासुराचा वध केला आणि त्या दिवशी देवांनी दिवाळी साजरी केली. तर या दिवसाला देवदिवाळी असंही म्हटलं जातं. तर आज त्रिपुरारी पौर्णिमा, त्यामुळं मग मी ऑफिसवरनं घरी आली, फ्रेश झाली आणि सर्व घरांमध्ये दिवे लावले. पहिले देवाजवळ लावला, त्यानंतर मग तुळशी मातेजवळ दिवा लावून घेतला आणि त्यानंतर मग घराच्या उंबऱ्यावर सुद्धा दिवे लावले. कारण आज असं म्हणतात की आपली दिवाळी झाली, आता देवदिवाळी पंधरा दिवसांनी येते, तर ती देवांची दिवाळी. तर आजही आपण जशी दिवाळी साजरी करतो तर तशीच फटाके वगैरे बाहेर फुटत होते. मस्त सर्वीकडे दिवे वगैरे मी लावून घेतले आणि घराच्या उंबऱ्यावर कापूर, त्यानंतर व लवंग आणि लवंग कापूर घेऊन ती उंबऱ्यावर जाळली, कारण पौर्णिमा होती आणि पौर्णिमेच्या दिवशी निगेटिव्हिटी जाण्यासाठी असं उंबऱ्यावर कापूर जाळल्याने निगेटिव्हिटी जाते असं म्हणतात. त्यामुळं मग मी उंबऱ्यावर तांदूळ, कापूर आणि लवंगही जाळली आणि त्याचा आपला आपण म्हणतो ना त्याचा धूर आपल्या घरात गेल्याने आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर होते. त्यामुळं मग तोही एक उपाय केला मी. आणि आता चला तुम्हाला मी दाखवते की पौर्णिमेचा चंद्र इतका सुंदर दिसत होता गॅलरीतून, तर खूप मोठा दिसत होता. तर तुम्हीही बघा. तर आमच्या गॅलरीतून खूप असं छान दिसतं आणि बाहेरही बघू शकता की सगळीकडे दिवे लागलेले होते, कारण जिकडे बघाल तिकडे आणि फटाकेही फुटत होते, कारण पण आवाज जास्त होता, त्यामुळं मग मला आवाज म्यूट करायला लागला. तर चला आज देवांची दिवाळी, त्यामुळे मग देवांनाही सकाळी सकाळी मम्मीने मस्त खीर बनवलेली होती, तर खिरीचा प्रसाद दिला. त्यानंतर मग संध्याकाळी मी स्वयंपाक वगैरे केला होता, छान मस्त शेवभाजी केली होती आणि परत खीरही केलेली होती, त्यामुळं मग देवांना तो नैवेद्यही दाखवला. तर नैवेद्य वगैरे दाखवून झाला. त्यानंतर तुम्ही इथे बघताय की एका पातेल्यामध्ये ना वाती म्हणजे तुम्हाला वाती दिसताय. तर आज त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त वाती लावल्या जातात. तर मम्मीने एक दिवस आधीच साजूक तुपात म्हणजे आपल्या गावठी तुपात सर्व वाती भिजवून ठेवलेल्या होत्या आणि पहिल्यांदा त्या तुळशीसमोर लावल्या आणि सकाळी त्यांनी महादेवांच्या पिंडेसमोरही लावलेल्या होत्या. आता आम्हाला पुन्हा निघायचं होतं म्हणजे महादेवांच्या मंदिरात, तिथेही वाती लावायच्या होत्या. तर इथे बघताय की मी सर्व सामान घेतलेलं होतं, प्रसाद म्हणून केळ आणि केळंही घेतलेलं होतं आणि दूध यासाठी घेतलं होतं कारण ज्यावेळेस आपण वाती पूर्ण आपल्या जळतात त्यानंतर त्या शांत करण्यासाठी दूध घेऊन जावं लागतं. तर मी सर्व साहि साहित्य घेतलं आणि आता मम्मी आणि मी निघालो होतो. तर शेजारीच तुम्हाला माहिती की आमच्या इथे पंचमुखी महादेवांचं मंदिर आहे, तर आम्ही दोघीही तिथे गेलो आणि तिथे देखील तुम्ही बघाल की खूप जास्त गर म्हणजे गर्दी होती महिलांची. तर प्रत्येक महिला आजच्या दिवशी वाती जाळते. तर असं म्हणतात की आपण वर्षभरात एकही दिवा लावला नाही आणि आजच्या आजच्या पौर्णिमेला त्या तीनशे पासष्ट दिवसांच्या वाती असतात, तर त्या लावल्या तर तरीही आपल्याला तेवढंच पुण्य मिळतं. तर आम्ही गेलो त्यावेळेस छाया मावशीन ते पण आलेले होते, तर त्याही वाती लावायला आलेल्या होत्या तिथे. तर तिच्या वाती लावून झालेल्या होत्या. तर आता मम्मी आणि मी दोघीही पहिले पूजा करून घेतली महादेवांची, त्यानंतर मग आता वाती लावायला बसलो. तर मम्मीने आधी लावून घेतल्या, त्यानंतर मग मीही लावल्या. तर तुम्ही इथे बघू शकता खाली मोठं भांडं होतं, त्यानंतर पंती घेतलेली होती आणि पंतीमध्ये तो वातींचा पूर्ण बंडल ठेवलेला होता. तर त्याच्यात तीनशे पासष्ट वाती असतात. आता प्रत्येकजण म्हणतं की क क काही म्हणतात एकशे एक असतात, काही म्हणतात आठशे एक असतात, पण मलाही इतकं माहिती नाही. तर मम्मी बोलल्या होत्या की तीनशे पासष्ट दिवसांच्या तीनशे तीनशे पासष्ट वाती असतात. तर असो कितीही असल्या पण श्रद्धा महत्त्वाची असते. एकही वात लावली तरी पण पण ती मनापासून लावली तरीही आपल्याला तेवढंच पुण्य मिळतं.
तर चला आता बाकीच्या बघताय महिला पण भरपूर महिलांनी पण वाती लावायला आलेल्या होत्या. तर साधारण आठ वाजलेले असतील आम्ही त्यावेळेस गेलो. तर आता आमचं आमचीही पूजा वगैरे होत आली होती. मीही देवाची पूजा केली आणि मग घरी निघालो. तर असा होता आमचा म्हणजे अशी आमची दिवाळी साजरी झाली, देवदिवाळी. तर चला आता ब्लॉग इथेच संपवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.